जे काय बरं वाईट होत आहे ते बघूच. आम्ही काय मूषकाच्या घरी जन्माला आलो नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो. वाघ. जे काय बरं वाईट होत आहे ते बघूच. आम्ही काय मूषकाच्या घरी जन्माला आलो नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो. सिंहाची सिंहाच राणी म्हणून जगतो आहोत. स्वराज्य व्हावे हीच हीच सिंहची इच्छा आहे.
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते असून, शिवबाची माता भाग्य कोणते असून. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हास लाभले, ही आई जगदंबेची कृपा. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ. एक काळ असा होता मावळ्यांनो, या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालीत होत्या. अशा या परिस्थितीत आमचा जन्म झाला. आई म्हाळसा राणी व वडील लखुजीराव जाधव माझ्या जन्मावेळी खूप खुश झाले. दारादारांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे लावण्यात आली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि माझं नाव ठेवण्यात आलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. धन्यवाद.
मी हंबीररावांची मुलगी, छत्रपती शिवाजी महाराजांची सून. मुघलांना हे कळायला हवं की ज्या हाताने मराठ्यांच्या मुलींना फुगडी घालता येते, त्याच हाताने गर्दनी मारता येते. हर हर महादेव! हर हर महादेव! हर हर महादेव! ज्ञानाची सावली समाजाने दिली.
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची घेऊन पताका नभी अभिमानाने डोलतो, हिंदवी स्वराज्याची घेऊन पताका नभी अभिमानाने डोलतो. ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते, ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते. माझा जन्म जाधव घराण्यात झाला. तेव्हा आनंदाने दारोदारी रांगोळ्या काढण्यात आल्या आणि हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचे नाव जिजाऊ ठेवण्यात आले. आमच्या आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. म्हणून म्हणते मुलांनो, शिवबासारखे अभ्यास करा आणि मोठे व्हा आणि माझ्यासारखे शूर व्हा. धन्यवाद.
खबरदार, राजाच्या केसाला जर धक्का लागला तर कुत्र्यासारखं ताणून मारू तुला. अरे, वाघाची शिकार करणं काही सोपं नसतं आणि कोणी त्याचं स्वप्नही पाहू नये. धन्यवाद.
एवढी श्रीरामप्रभूची अयोध्या विरघळली, एवढी श्रीकृष्णाची द्वारका विरघळली. एवढी श्रीरामप्रभूची द्वारका विरघळली. एवढी श्रीरामप्रभूची अयोध्या विरघळली, एवढी श्रीकृष्णाची द्वारका बुडाली. पण अशी अवस्था शिवछत्रपतींच्या स्वराज्याची कधीही होणार नाही, कारण
मुलींना शिकू द्या, फुलाप्रमाणे फुलू द्या, वाढवेलच ती तुमचा मान, म्हणूनच करा मुलींचा सन्मान, म्हणूनच करा मुलींचा सन्मान.
आई, तुझ्या श्यामने चोरली ग त्या पाहुण्याच्या खिशातली नोट. आई, तुझ्या श्यामने चोरली त्या पाहुण्याच्या खिशातली नोट. आई, पुस्तकं वाचून मोठं होण्यासाठी मी चोरली त्या पाहुण्याच्या खिशातली नोट. आई, माफ कर, यापुढे चोरी करणार नाही. आई, माफ कर, यापुढे चोरी करणार नाही.
थांब थांब.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलतो. जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक कसं जगायचं हे शिकवेल. हक्क मागून मिळत नाही, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. मी असा धर्म मानतो तो स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेची शिकवण देतो. तुम्ही वाघासारखे बना, म्हणजे तुमच्या वाट्याला कोणी येणार नाही. धन्यवाद.
वा.